बाळांनो बस का फिरून झालं का आता? बस का फिरायचं? तुम्ही चला घरला, मी इकडे जरा मळ्यात बघून येतो काय काय लावलंय सासऱ्याने. काय काय येत आहे? या, पाठ सोडू नका काय माझं. हम्म? सावकाश या. मंडळी, ही सासरवाडीतलं शेती आहे बरं का. मळ्यात काय काय लावलंय तुम्हाला बी दाखवतो. हा गवारीचा प्लॉट आहे, सध्या गवारीचा हार्वेस्टिंग चालू आहे. इकडं बघा की कसं लागलं गवारी, ते सध्या तोडा चालू आहे. हा एक प्लॉट आहे गवारीचा. समृद्धी या, कुस असते बरं का, याला लय चिटकू नका, चौकशी या. आणि पुढं एक नवीन प्लॉट आहे सासरवाडीतलं, मस्त. सध्या याला रेट बी चांगला आहे. संक्रांतीच्या दरम्यान तर ह्याला चांगलाच रेट असतो. सध्यासुद्धा शंभर नव्वद अशा पद्धतीनं रेट आहे. आणि इकडं बघा, हा एक मंडळी नवीन प्लॉट आहे बघा. मस्त आमच्या सासऱ्याने हे असं ड्रीप वगैरे टाकून का नाही एकदम भारी असं प्लॉट घेतलेला आहे. एकदम छान अशी गवारी आता नवीनसुद्धा लागवड झालेला आहे. आणि काय काय ठिकाण तर इकडं बघा की आता एवढं लहान आहे तरीसुद्धा इकडं गवारी लागलेत बरं काय. अशा पद्धतीनं गवार लागायला चालू झालं. म्हणजे येत्या आठ दहा दिवसात जवळपास सगळ्याला एक पहिला तोडा एक आठ दहा दिवसात याचं येऊ शकते. सगळीकडे बघू शकते मस्त छान अशा पद्धतीनं गवारीचं लागवड इथं केलेलं आहे. शाळूसुद्धा लावलेलं दिसते पलीकडे. समृद्धी या, पायात बघून या, रोपं तोडवायचं नाही, एका लाईनमध्ये वा. इकडे या. हात सोडा आता, हात सोडा, तुम्हाला चालायला येणार नाही. सगळी ड्रीप सिस्टीम असल्यामुळे याला पाणी बी कमी लागतंय आणि लवकर लवकर तोडा बी येतात. सध्या रेट बी चांगला आहे, त्यामुळे सासरवाडी तर सासऱ्यांना चांगलं बक्कळ पैसे बी होणार आहेत शेतातलं. चला आता पाण्यासाठी काय काय केलं का नाही ते आता आपण बघूयात. पाण्यासाठी का नाही दोन बोर आहेत या मळ्यामध्ये. हा हे एक बोर आहे, दुसरं एक बोर आहे, दोन्ही पण चालू आहे. त्यांनी इकडं जनावरांसाठी आपले जे दुधाचे जनावरं जे पाळले आहेत त्यांच्यासाठी इकडं हत्तीघास लावलेला आहे, वेगवेगळा चारा बी आहे. आणि हे सगळं पाणी जे आहे ज्यावेळी लाईट असते की नाही त्यावेळी ह्या टाकीमध्ये पाणी साठवतात आणि सायपन पद्धतीनं सगळ्या वावराला का नाही पाणी जाते बरं का. हे अशा पद्धतीने शे फक्त शेतीसाठी म्हणून हे टँक बांधलेलं आहे. दोन्ही बोरचं पाणी इथं लाईट असताना साठवायचं आणि लाईट ज्यावेळी नसते त्यावेळी सायपन पद्धतीनं लाईटची गरज नाही, विजेची गरज नाही, अशा पद्धतीने यंत्रणा लावलेल्या आहेत. लाईट नसताना सुद्धा सगळ्या वावराला पाणी जाऊ शकतं असे हे सिस्टीम केलं आहे. त्यामुळे हे टँकसुद्धा लय महत्त्वाचं काम करते बघा. आता मी पुढं तुम्हाला पुढचं एक वावर आहे तिथं काय काय लावलं की नाही सासऱ्यांनी ते पण दाखवते.
मंडळी, घराच्या आजूबाजूला का नाही वेगवेगळे फळं झाडं लावलेले आहेत. हे सध्या पेरूचं झाड आहे, पलीकडे चिक्कू आहे, नारळ आहे, कढीपत्ता आहे, बरेच औषधी वनस्पती सुद्धा का नाही सासऱ्यांनी इथं लावलेत बरं का. या इकडे. आणि विशेष गोष्ट म्हणजे बघा, सध्या डिसेंबर महिना चालू आहे, तर ह्या महिन्यात सुद्धा छान अशा पद्धतीनं आंब्याला मोहर आलेला आहे. इकडे बघू शकताय, एकीकडे मोहर आलेलं दिसते तर दुसरीकडे याला फळधारणा सुद्धा झालेली आहे. त्या ठिकाणी बघू शकताय आंबे लागलेले आहेत सध्या. तर डिसेंबर महिन्यात याला आता आंबे आलेले आहेत. तर आता आंबा बारीक साईजचा आहे. चला पुढं तुम्हाला दाखवतो. सगळा अवतीभोवतीचा परिसर बघा इकडे. इकडं आंबा आहे, चिक्कू आहे, हा इकडं गोटा पण आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथं नाही जनावर इथं आत बांधले जातात. समृद्धी, तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? पेरू पाहिजे? पिकलं नाही काय? कुठं आहे? हे देऊ काय? हां, पिकलंय की, बरोबर ओळखताय की तुम्ही. हा, मला तर त्यामुळं पाहिजे ते इथं खाता येते. बघ बरं, गोड आहे का? आहे का गोड? गोड आहे का? धुवून आणायला चाललीस होय? हा, ये ये. पेरू धुवून खा, धुवून खा लागल्या बघा ही पोरगी. हा हो, तू काय करते बघ, बघ पाणी चालू केले बघ, न चालू होईना जा. बस बस बस. हां हां, बस बंद करा, नळ बंद करा. चालू केली बघा नी. तर मंडळी, हे आहे दुसरं वावर घराच्या पाठीमागच्या साईडला. तर इथं इथं सुद्धा का नाही नवीन प्लॉट आहे गवारीचा. गवारीमध्ये दोन प्रकार येतात, दोन व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये एक निर्मला आहे आणि दुसरं बंदरी म्हणून व्हरायटी आहे. आणि दोन्हीला लागसुद्धा वेगवेगळा असतो, दोन्ही दिसायला वेगळे आहेत, गुणधर्म बी वेगवेगळे आहेत. तर हा एक नवीन प्लॉट आता हा गवारीचा आहे. गवारीच्या पाठीमागं अर्थकारणसुद्धा खूप चांगला आहे. पहिलं सगळ्यात आपण अगोदर बघितलं त्याचं हार्वेस्टिंग चालू होतं. दुसरा आहे ते तो प्लॉट संपेपर्यंत दुसरा प्लॉट हाताशी येतोय, मग ते तो संपेपर्यंत हा तिसरा प्लॉट आहे. म्हणजे असं टप्प्याटप्प्यामध्ये याची लागण केलेली आहे. म्हणजे कायम आपल्याला इन्कम होत राहायला पाहिजे अशा पद्धतीनं आमच्या सासऱ्याने हे नियोजन केलेलं आहे. आणि दुसरीकडे इकडं बघू शकताय, <clears throat> इकडं ह्या हंग या हंगामामध्ये लागवड केली जाते ते म्हणजे गहू. त्यानंतर इकडं हा सगळा गव्हाचा प्लॉट आहे, गहू लावलेला आहे, सध्या पाणी पण दिलेलं आहे. आणि ह्याच हंगामामध्ये आपल्याला थंडीचा हंगाम असतो, त्यामुळं इकडं हरभरा लावलेला आहे. सध्या हरभराच्या पानांची का नाही भाजीसुद्धा लय झकास होत असते. ते जेवढं खुडल तेवढं हरभऱ्याचा लाग चांगला होतो आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला हरभरा हे उत्पादनसुद्धा मिळू शकते. म्हणजे हे आपण घरापुरतं सासऱ्याने इथे केलेलं आहे. इकडं गहू आहे. आणि ह्या सरीत जर बघितला सध्या ह्या सरीमध्ये थोडं लसूण आणि थोडं कांदा केलेला आहे, देशी व्हरायटीचा आहे. त्यामुळं इथं जे काही शेतात पिकणार आहे ते काही अर्थकारणासाठी असेल, काही चांगलं चुंगलं आपल्या घरातल्या सगळ्या मंडळींसाठी कधीही खाता येईल अशा पद्धतीनं लागवड तर सासऱ्याने केलेलं आहे. आणि कडाकडानं जे या रानाच्या बॉर्डरला जे काही मका लावलेला आहे, ज्वारी आहे, ते सगळं जनावरांना खाद्य म्हणून या ठिकाणी लावलेलं आहे. कडवळ म्हणतात त्याला. तर असं सगळं नियोजन का नाही इथं केलेलं आहे बरं का. मग इकडं आले की जरा मस्त वाटत असते. आम्ही येत असतो इकडं शिवांगीला, शनिवार रविवार सुट्टी असते, बाळाला आणि आईला भेटायला म्हणून शिवांगीला घेऊन यायला लागते. त्यामुळं आमचा एक मुक्काम इकडं होतोच बघा आठवड्यात एकदा. तर मग असे वावरात वगैरे फिरल्यावर लय भारी राव, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. चला मंडळी, तुर्तास आपण इथंच थांबणार आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच नवनवीन. हा, आणि महत्त्वाचं म्हणजे त्या तिकडे गंजी दिसतं बघा, गंजी. ती गंजी आहे मक्याचा चारा आहे. पाठीमागं तुम्ही तिकडं देशी गाय, म्हैस एक आहे, पलीकडे एक रेडी आहे. असं सगळ्या जनावरांसाठी पावसाळ्यामध्ये ते खाद्य तिकडं जनावरांसाठी म्हणून ते स्टॉक करून ठेवलेलं आहे. लय भारी नियोजन आहे इथं. शेतकरी कसा असतो बघ, वर्षभर आपल्याला आपल्या पोटाला खाऊन परत बाजारात सुद्धा देता एवढे एवढं मुबलक उत्पादन करत असतात आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन करत असतात. असं सगळं इथं नियोजन आहे. कसं वाटलं सासरवाडीतली ही शेती, सासऱ्यांचं आमचं नियोजन, आमच्या सासऱ्यांचं नियोजन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. चला मंडळी, आपण तुर्तास इथंच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन गावाकडच्या व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.